एक नम्रतेची विनंती आहे बाळू, आपल्या सोयीसाठी किंवा आपल्या इथं जेवणापासून हाल होणे किंवा हॉटेलात आपल्याला खर्च करायला लागू नये म्हणून आमचे भक्त मंडळी आणि पुजारी मंडळी भक्त मंडळी आणि पुजारी मंडळी मिळून हे स्वयंपाकाचं नियोजन केलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे की बाबा आपलं एक लग्नामध्ये जेवण करायचं म्हटलं तर किती त्रास होतोय आपण आचार्याला जेवण. आज एवढी मोठी पंगत आहे आणि हे सगळं वाढायचं काम हे आमची कांता पाटलाची जी काय सोनके कंपनी आहेत, मग त्यात कोण सरपंच आहेत, कोण डेप्युटी आहेत, कोण कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, कोण बागायतदार आहेत. फक्त एक बरोबर देवाची आपली मनापासून अकरा दिवस सेवा करायची म्हणून आपलं घरदार सोडून, आपली बागायत सोडून, धंदा सोडून इथं येते का तर आपल्या कुठं तर आपल्या परमेश्वराची सेवा करायची म्हणून ही एवढी आज उभा राहिलेली जी काय फलटण वाढायला दिसते उभा राहिलेली ही एका नेतृत्वाखाली इथं आलेले बनवण्यासाठी आमच्या गावचे आमच्याच गावचे पुजारी आतापर्यंत ज्याने आम्ही सुरुवात केली ह्या जेवणाची ते आज आपल्यात नाहीत, कैलासवासी विष्णू भाऊ पाटील. आम्ही चार पाच जणांनी सुरुवात केली होती एक पंधरा ते सोळा वर्षापूर्वी. आज त्या एका लहान रोपट्याचं आज या वटवृक्षात रूपांतर झालेलं दिसतंय. कारण वीस वर्षापूर्वी लोकांची संख्या कमी होती, एवढी लोक येत नव्हती, पण तरी सुद्धा त्या लोकांची आई येणारा यातला पंच्याण्णव टक्के हा शेतकरी आणि आपल्याला कामगार आणि मेंढपाळ आहे. त्यांना दोन ते तीन टाइम जेवण लागतंय. इथं जेवणाची कुठं तर आबाळ होऊ नये म्हणून ह्या जेवणाची सुविधा इथं भक्तांच्या मार्फत आणि पुजाऱ्यांच्या मार्फत करतोय. तर आजचं जेवण हे कैलासवासी विष्णुभाऊ कोळेकर, विष्णुभाऊ पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू आणि मुलगे यांनी दहा हजार रुपये ह्या जेवणाला दिलेले आहेत. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. नाही नाही त्याचप्रमाणे आमच्यातले गोल्ड रिफाईनवाले ढालगावला दुकान आहे, केरप्पा भगवान कोळेकर त्यांच्या मुलाचं ढालगावला दुकान आहे, त्यांनी सुद्धा या जेवणासाठी पंचवीस हजार रुपये दिलेले आहेत. त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमचं मासाळवाडी म्हणून इथं आटपाडीजवळ गाव आहे, तिथलं प्रकाश सुखदेव तळे म्हणून कोईमतूरला गोल्डनचा व्यापारी आहे, तिथं सोन्या चांदीचं दुकान आहे.
त्यांनी सुद्धा आपल्या ह्या बिरोबासाठी काल बिरोब चिंचणी मायाकाच्या यात्रेच्या आठ दिवस अगोदर मी ज्यावेळी कोईमतूरला देवाचं चांदी आणायला गेलो, त्यांनी आठ किलो चांदी आपल्या महाराष्ट्रीयन जे तिथं व्यापारी आहेत, जे दुकान आहे त्यांच्याकडून गोळा करून दिली. स्वतः त्याच्यामध्ये जवळजवळ सहा किलो चांदी आणि सव्वा लाख रुपये त्यांनी ते मजुरी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी बिरोबासाठी खर्च केलाय. त्याच माणसांचा आज फोन आला भक्तांचा की मी देवासाठी करतो, माझं बी एक जेवण द्या, म्हणून त्यांनी सुद्धा या जेवण देवाच्या हारासाठी पाच हजार रुपये देवाच्या हारासाठी दिले. त्याचप्रमाणे ह्या जेवणासाठी अठ्ठावीस हजार रुपयाचा माल घेऊन दिलाय. आणि ह्या जेवणाबरोबरच जे नवरतकरी आहेत त्या नवरतकऱ्यांनाही काहीतरी माझं मिळावं म्हणून त्यांनी वीस किलो शेंगदाणे, दहा किलो खजूर, दहा किलो खारीक, दहा किलो खडी साखर ही त्यांनी इथं घेऊन दिलेली आहे. त्यांनी अशा प्रमाणे जवळजवळ ह्या जेवणासाठी प्रकाश सुखदेव तळे राहणार मासावडे आटपाडे आमचा पोलीस पाटलाचाच भक्त आहे, त्यांनी पन्नास हजार रुपये आज जेव्हा देवाच्या जेवणासाठी खर्च केलेले आहे. याच्यामध्ये देवाला बी हार जावं, भक्तांनाही इथं जेवण धायपिढ्यांना मिळावं, त्याचप्रमाणे नवरतकऱ्यांनाही त्यातला काहीतरी लाभ व्हावा म्हणून त्यांनी केलेला आहे. अशा पद्धतीने हे रोज जेवणात चालू आहे. पहिल्या दिवशी पूर्ण जेवण चुंकवाल्याने दिलं, काल एका व्यक्तीच होतं, उद्या सुद्धा आहे. असं हे गुरुवारपर्यंत हे जेवण चालणार आहे. तरी आपण सुद्धा तिथे व्यवस्थित पंक्तीमध्ये बसून व्यवस्थित त्या जेवणाचा लाभ घ्यायचा आहे. कुठेही जो कालवा करायचा नाही, कारण पंगत मोठी आहे. एक हजार माणसं लग्नात वाढायचं म्हटलं आचार्याला देऊन आपण कंत्राटदार दिलं तर सुद्धा मागं पडवतोय. आज तुम्ही बघताय डोळ्यानं किती माई माऊली आणि तुम्ही बंधू भगिनीने तो गोळा झालाय. इकडेही तेवढेच आहे. बबन कुबडे यांच्याकडून शंभर एक एक क्विंटल तांदूळ इथं त्यांनी दिलेलं आहे ह्याच जेवणासाठी. या सगळ्यांचा सहभाग आहे. नाना पैलवान यांनी इथं एक क्विंटल तांदूळ दिलेला आहे. सर्वांनी मिळून आता चालू करा वाढायला तुम्ही. आणि प्रत्येकाला जेवण मिळाल्याशिवाय, चांग भलं बोलल्याशिवाय कुणी जेवणाला सुरुवात करायची नाही, कारण सगळ्याला मिळालं पाहिजे. इथं अगरबत्ती लावून देवाचं नाव घेऊन भंडारा टाकला जाईल. भंडारा टाकल्यानंतर चांग भलं बोलल्यानंतर, कारण सगळ्याला शेवटचा पण मिळालं पाहिजे. इकडे मा-, मायाक्का देवीपर्यंत पंगत गेलेले आहे, इकडे डोंगरच्या बरोबरपर्यंत तो सुद्धा पंगत गेलेले आहे. या सगळ्या पंक्तीला व्यवस्थित वाढ झाला पाहिजे. कुणालाही तुम्हाला अन्नदानासाठी कुणाला मदत घ्यायची असेल त्यांनी करायचं आहे. बाबांनो, आपण एकट्यानं करतो म्हटलं तर एवढ्या लोकांचं शक्य होत नाही. त्या निमित्तानं कुठं तर सगळ्याला हे अन्नदान इथं बिरोबाच्या बनात घडलं जातं.
पाटील, जरा महात्म्य पण सांगा महाप्रसादाचं.
अशोक आप्पाजी शेंबडे, राहणार केम्पवाड.
त्यांनी ह्या जेवणासाठी आजच्या एकशे पंचवीस किलो जिलेबी आणून दिलेले बाबांना, त्याचंही आपण सगळ्यांनी हार्दिक हार्दिक टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे. एकशे पंचवीस किलो जिलेबी बनवून तुमच्या जेवणासाठी दिलेलं आहे. देणाऱ्याचे हात हजार आहेत, फक्त घेणाऱ्याची झोळी व्यवस्थित पाहिजे. आमच्या गावचे जालिंदर कोळेकर यांनी सुद्धा जे ढालगाव दुकान कापड दुकान आहे, आमचे पुजारी आहेत, त्यांनी सुद्धा ह्या जेवणामध्ये मदत केलेली आहे. त्यांनी सुद्धा या जेवणात असंच प्रत्येकाने थोडा थोडा जरी खिरीचा वाटा उचलला तर हे एवढं मोठं जेवण तयार होणार आहे. कारण हे आजचं जेवण मुलांना नाही म्हटलं तरी सुद्धा हा सगळा जरी टोटली खर्च काढला आपण तर पन्नास ते साठ हजाराच्या घरात जातो एक जेवणाचा खर्च. रामचंद्र सोपान राजगे राहणार राहणार चाकोरे यांनी सुद्धा ह्या जेवणासाठी इथे ह्या मदत केलेले, सहभागी झालेले. तरी सगळ्यांनी मिळून थोडं थोडी मदत केली तर हे मोठं जेवण होणार आहे. तुम्ही बघताय आज आचार्याला खर्च किती येतोय, किती मटेरियल लागतंय याला, तेवढ्या माणसानं किती जेवण लागतंय. साधा आपण एक हजार रुपये जर लग्न मंडपात करायचं म्हटलं तर आपल्याला लाख आणि दीड लाखाशिवाय बोलत नाही. तर ही सगळी करणारी माणसं इथं सेवा करते. आचार्याच्या हाताखाली सगळं देणं, सोनकवाल्यांनी तर पाण्याची अडचण येऊ नये म्हणून गावातून ट्रॅक्टर आणि फुलं टाकी इथं आणलेली आहे. का तर पाण्याची अडचण येऊ नये, स्वयंपाकाची अडचण येऊ नये, एवढी मन भरून तुमची सेवा करते. तुम्ही सुद्धा सुद्धा ह्यातला खिरीचा वाटा उचलला पाहिजे. आपण सुद्धा कुठेतरी अन्नदानात सहभागी व्हायचं आहे. तानाजी नरबट यांच्याकडून सुद्धा, नरबटवाडी यांच्याकडून सुद्धा या जेवणामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचा खिरीचा वाटा यात उचललेला आहे.
जरा महात्म्य.
बाबांनो, देणारे हजार आहेत, आपल्या देवाला सुद्धा देणारे भरपूर आहेत. परमेश्वरच्या भक्ताच्या वाटेला उभा राहतोय. आज काशीलिंगाच्या अंगावर जवळजवळ पंचेचाळीस किलो चांदी आहे आणि कमीत कमी प्रत्येक देवाच्या अंगावर सगळे रत्न हारे दागिने केलेले आहेत. काही लोकांनी नवसानं घातले, काही पुजारींनी घातले, पण हे सगळ्याच्या सहभागातनं झालेलं आहे. एवढा मोठा परमेश्वर असताना कुठेही उणीव इथं भासणार नाही. तुम्ही माळावर जरी उभा राहून काशीलिंगाला हळी दिली, ब्रह्मा विष्णू महेशाचं नाव घेऊन, कारंजा लाडीचं नाव घेऊन, तर तुम्हाला तिथं येऊन माळावर पडते, तिथं तुमची अडचण दूर करते. या देवाचं महात्म्य एवढं मोठं आहे. तीन गावच्या सीमेवर आणि वारुळावर स्थापन झालेला देव आहे. याचं मूळ नाव आहे ब्रह्मा विष्णू महेश. आता आपण विठ्ठल गोपान आणि विठ्ठल गोपान आणि बोरदेव म्हणतोया. एवढी मोठी या देवाचं तो सत्पन आहे आणि नवसाला पावणारा देव आहे. लेकीच्या भाकरीचा काशीलिंग आहे हा. सर्वांना शिरी हात ठेवून देणार आहे.
गरिबाचा देव आहे. बाकीच्या ठिकाणी जाऊन लाखांना दान दिलं जातं, पण बिरोबापाशी येणारा भगत फक्त काशीलिंगाला हात जोडून संसारात माझं व्यवस्थित चालू दे, माझी शेरडं गुरंढोरं व्यवस्थित चालू दे, माझ्या मुलांचं लेकींचं व्यवस्थित चालू दे, शेतीवाडी माझी व्यवस्थित टिकू दे, हे मागणारा इथं देव आहे. आणि ह्या गोरगरिबांना शिरी हात ठेवून आशीर्वाद देणारा आणि वरद हस्त देणारा हा काशीलिंग आहे. तुम्ही शिर्डी असाल, बाकीची देवस्थानं बघा, करोडोने लाखांना दान दिलं जातं, पण हा देव हा गोरगरिबांचा देव आहे, हा श्रीमंताचा देव नाही, तो अठरा पगड जातीचा देव आहे. याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज माझीच भक्त आता जवळजवळ सरदारजी आहेत, कुठे गेला तर सरदारजी गुरुद्वाराशिवाय कुठे जात नाही, पण इथं येणारा सरदारजी काशीलिंगाचा कपाळ भरून भंडारा लेतो. काही जणांच्या अंगामध्ये बिरोबाचं वारं येतंय, काही जणांच्या माऊलींच्या अंगामध्ये मायाक्का देवीचं वारं येतंय. माझ्या अकोल्याचे इनामदार मकानदार कंपनी आहे, पूर्ण मोमिडियन समाज आहे, पण कधी इथं आल्यानंतर गळाला भंडारा लावत नाही, कपाळ धरून भंडारा लेणार. आपण भंडारा म्हणतो, अंगारा म्हणतो, ती उदी म्हणते. आपण जत्रा केली म्हणतो, ती कंदोरी म्हणते. वर्षाला त्यांची कंदोरी आहे. असं नाही की बाबा हा देव अठरा पगड समाजाला पावणार आहे, अठरा पगड लोकांच्यावर लक्ष ठेवणार आहे. गोर गरिबाचा काशीलिंग आहे. त्यामुळे सगळ्यांनी मनोभावे सेवा करायची आहे. कुठलंही इच्छित असू द्या तुमचं, सगळं तुमचं सगळं मनोकामना पूर्ण करणारा असा ही देव आहे.
मामा जरा इकडं
तुम्ही आतापर्यंत खाती ऐकत आलेला आहे, आम्ही सांगतो म्हणून नाही. जिथं भक्ताचा कवल घेतला आणि इथनं अंगारा फुकला तर हजार कोसावर जाऊन काशीलिंग त्या भक्ताचं काम करतोय. एवढी ताकद आहे ह्या परमेश्वराची. वाऱ्याची तेवढी ताकद नसेल किंवा वारं एवढं वेगानं जात नसेल. इथं टाकलेला अंगारा क्षणार्धात भक्ताला जाऊन तिथं जर फोन केला अर्ध्या तासात तर सांगतो नाही मला काशीलिंगानं फरक दिलाय.
मध्ये आडवं जाऊ नका.
एवढी मोठी ह्या काशीलिंगाची आणि मायाक्का देवीची खाती आहे. तर ह्याची सुद्धा आपण सेवा इथं मनोभावे करायची आहे, कारण तुम्हाला कुठल्याही गोष्टीची उणीव नाही. इथं संध्याकाळचं तर रोज जेवण चालूच आहे. सकाळपारी तुम्हाला पुजाऱ्याकडनं जेवण येतंय ते, आणि परत ज्या दिवशी आपली पालखी निघते त्या दिवशी देवळ घेतला जातो. आणि आमचे आरेवाडीचे सगळे नवरसकरी दोन दोनशे रुपये पाचशे रुपये ह्याप्रमाणे वर्गणी काढतोय. पहिला आमचा फंड केलाय, त्यातनं कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये खर्च करून शाकाहारी आणि मांसाहारी जेवण बनवतो. का आलेल्या पाखरांना व्यवस्थित मिळावं, खारा नैवेद्यवाल्याला खाऱ्याला मिळावा, जो खात नाही त्याला शाकाहारीवाल्याला शाकाहारी मिळावा. तर ह्या सगळ्यांनी हातभार लावलाय. पाऊस आहे, पाऊस आला म्हणून काय होत नाही, सगळ्याला वार झालं का आपण चांगलं बोलूया. हे घ्या तिला भंडारा घ्या सगळ्यांनी. हरीचे चांगले त्या देवाचे चांगले त्या गोविंदाचे चांगले कांद्यालाईचे चांगले चालू करा, ज्याला लागतं ती मागून घ्या. आपल्या तरी कमी पडते. आपण जरा आत्म पंक्तीत बघून शेठ जावा, पंक्तीतनं जावा जरा, तांडाई पंक्तीतनं जावा, केरक बाजू जालिंदर शेठ जावा जरा पंक्तीत, कुठं काय कमी आहे कुठं काय कमी आहे बघा जरा. सुद्धा होत नाही, व्यवस्थित बसून जेवा. आपल्याला सुद्धा ह्या भक्तांनी दिलेलं दान आहे, ते दान कुठं तर बाबा ह्या काशीलिंगाला सुद्धा पटलंय, तुम्हाला पटलंय, म्हणून त्यांचा गारवा करायसाठी मेघराया सुद्धा आपल्या वर्ण आपल्याला छत्र धरायला लागलाय. पाऊस येतोय म्हणजे मागून येत नाही. या कुठं तर सर्वांचे आशीर्वाद देण्यासाठी सर्व सगळ्यांना दिलेली पोटली का बघा, भाजी पोटली का बघा.
जरा दादा दादा एक मिनिट.
सुरेश भाऊ जरा पंक्तीत जावा, नुसतं कडे येडं मारू नका. पंक्तीत बघा कुणाला काय कमी आहे कुणाला काय कमी आहे, जाऊन जरा येडा मारा. गोरबानं मस्त भारी काम केलंय मला, जरा करा देवाची सेवा. जावा पंक्तीत, कुठं काय नाही कुठं काय नाही बघा जरा. आत्म एकदा घेऊन या फिरून अमोल पाहुणे आत्मा हुकुंड घ्या, ती जाऊन सगळीजण एक येडा मारून घ्या आत्मा पंक्तीच्या सगळ्या. किती मोठी पंगत आहे ही लक्षात आलं पाहिजे. करायचं आहे. आज गर्दी वाढलेली आहे, पाच दिवसाची झाडपिढी आज जादा आलेले, त्यामुळे जरा गर्दी आहे प्रत्येक. हॅलो ए पोरीनो वाढतो पुरी आले घेऊन मागं वाढा झाडाखाली, झाडाखाली वाढायचं, झाडाखाली
जेवा जेवा जेवा, अरे खाना खाऊ.
भरपूर वाढा, वाढत्याने भरपूर वाढा. नाही माग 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 माग.
एक एक मिनिट.
ए तुला ए बरोबर ए चिनी इकडे, ए चिनी बाबा तुला ए इकडे.
शांततेचं सहकार्य करायला बंधूंनो, शांतता पाळायची. कुणाला काय पाहिजे ते बघा, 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 बघा. एक नम्रतेची विनंती आहे, बाळू, आपल्या सोयीसाठी किंवा आपल्या इथे जेवणापासून हाल होणे किंवा हॉटेलात आपल्याला खर्च करायला लागू नये म्हणून आमचे भक्त मंडळी आणि पुजारी मंडळी भक्त मंडळी आणि पुजारी मंडळी मिळून हे स्वयंपाकाचं नियोजन केलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे की बाबा आपलं एक लग्नामध्ये जेवण करायचं म्हटलं तर किती त्रास होतोय आपण आचार्याला जेवण. आज एवढी मोठी पंगत आहे आणि हे सगळं वाढायचं काम हे आमची कांता पाटलाची जी काय सोनके कंपनी आहेत, मग त्यात कोण सरपंच आहेत, कोण डेप्युटी आहेत, कोण कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, कोण बागायतदार आहेत. फक्त एक बरोबर देवाची आपली मनापासून अकरा दिवस सेवा करायची म्हणून आपलं घरदार सोडून, आपली बागायत सोडून, धंदा सोडून इथं येते का तर आपल्या कुठं तर आपल्या परमेश्वराची सेवा करायची म्हणून ही एवढी आज उभा राहिलेली जी काय फलटण वाढायला दिसते उभा राहिलेली ही एका नेतृत्वाखाली इथं आलेले बनवण्यासाठी आमच्या गावचे आमच्याच गावचे पुजारी.